काहीच दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि मागील काही दिवसांपासून तुम्ही पाहिलेच असेल, लोकांच्या सेवेसाठी उमेदवार किती ते जीव तोडून तिकीट मागत होते. चला तर मग जाणून घेऊया की अशी काय सेवा असते या नगरसेवकांची, जे सेवा करता करता fortuner कधी येते कळत सुद्धा नाही. तर महानगरपालिकेच्या कारभारात नगरसेवक हा महत्त्वाचा दुवा असतो. त्यांची आपण कामं पाहिली तर नागरी सुविधा, प्रभागातील रस्ते, पिण्याचे पाणी, सांडपाणी, गटारे आणि पथदिव्यांची सोय करणे. आरोग्य आणि स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक स्वच्छतागृहांची देखभाल आणि आरोग्य केंद्रांवर लक्ष ठेवणे. शिक्षण आणि उद्याने, पालिकेच्या शाळांची दुरुस्ती आणि प्रभागातील उद्यानांचे संवर्धन करणे. प्रस्ताव मांडणे, महापालिकेच्या सभेमध्ये आपल्या प्रभागातील समस्या मांडणे आणि त्यासाठी निधी मंजूर करून घेणे. ही झाली सेवा. पण एक महिन्यात fortuner कुठून येते? तर अँटी करप्शन ब्युरोच्या रिपोर्टनुसार नगरसेवक भ्रष्टाचारासाठी प्रामुख्याने खालील मार्ग वापरतात असे दिसून येते. यात कंत्राटदारी आणि कमिशन हे भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे साधन आहे. रस्त्यांची कामे किंवा पाणीपुरवठ्याची कंत्राटे आपल्या मर्जीतील कंत्राटदाराला दिली जातात. त्या बदल्यात दहा टक्के ते वीस टक्के कमिशन घेतले जाते. अनेकदा नगरसेवक स्वतःच्या नातेवाईकांच्या नावे कंपन्या काढून ही कामे लाटतात. याशिवाय बोगस बिल, कागदावर काम पूर्ण झाल्याचे दाखवून पालिकेकडून पैसे उपळले जातात. प्रत्यक्षात जमिनीवर काहीच काम झालेले नसते. तसेच अवैध बांधकामे, प्रभागातील बिल्डरांकडून एफ एस आय किंवा नियमांचे उल्लंघन करून बांधकाम करण्यासाठी प्रोटेक्शन मनी किंवा लाच घेतली जाते. जर बिल्डरनं पैसे दिले नाहीत तर तक्रार करण्याची भीती घातली जाते. बदली आणि नियुक्त्या, पालिकेतील कर्मचाऱ्यांच्या बदल्या किंवा नवीन भरतीमध्ये हस्तक्षेप करून पैशांची मागणी केली जाते. निधीचा गैरवापर, नगरसेवक निधी खर्च करताना वस्तूं खरेदीच्या किमती वाढवून भ्रष्टाचार केला जातो. दरवर्षी महाराष्ट्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या आकडेवारीनुसार महसूल आणि पोलीस विभागानंतर महानगरपालिका नगरपालिका भ्रष्टाचारामध्ये आघाडीवर असतात. तुमच्या प्रभागातल्या नगरसेवकाने तुमची किती सेवा केली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.